लातूर जिले के ग्राम पंचायत में कथित भ्रष्टाचार का मुद्दा बतूल पकड़ चुका है. ग्रामीणों ने रोजगार गारंटी योजना के नाम पर बड़े पैमाने पर गड़बड़ी का आरोप लगाया, जो कि का जी हां काम कागजों पर दिखाए गए, लेकिन जमीन पर नतीजे नदारद रहे. सात लाख रुपए का खर्चा दिखाया गया, लेकिन गांव वालों को कुछ भी लाभ नहीं मिला. ग्रामीणों ने पूरे मामले की लिखित शिकायत मुख्यमंत्री, जिलाधिकारी, तहसीलदार समेत वरिष्ठ अधिकारियों को सौंपी. ग्रामीणों का कहना है कि ये सिर्फ घोटाला नहीं, बल्कि गांव की मेहनत और हक पर डाका है.
रोजगार हमी ही शेतकऱ्यांचं, गरिबाची आर्थिक उन्नती करणे, त्यामध्ये असेट निर्माण करणे आणि शासनाची कुठेतरी योजना चांगल्या पद्धतीने राबवणे असं होतं. पण या ठिकाणी मात्र उलट चित्र दिसते. दोन हजार तेवीस ते पंचवीस मध्ये रोजगार हमी सगळंच आम्ही असा प्रकार इथे सध्या तर आपल्याला पाहायला मिळतोय. का खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी गोटेच बांधले नाहीत, ज्यांच्याकडे गोटेच नाहीत, त्यांच्या नावाने पूर्णपणे चेक देखील देऊन टाकले गेले. म्हणजे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या छोट्याशा कलकोटीच्या गावामध्ये दिसतोय.
समजा घोटाळा काय ते ग्रामपंचायतचे पैसे उचलल्या, गोटा विहीर.
गोटे तुम्हाला न देतात पैसे उचलले, खरंय का?
हा हा उचल उचल खरं आहे, खरं आहे.
खरंय का? बरं, तुमचं काय मत आहे? अगदी थोडक्यात सांगा.
मा- माझं नाव दीपक मच्छिंद्र मुरके. मी इथला कलकोटीचा रहिवासी असून मी सांगतो की
नेमकं काय म्हणायचं, हे शहात्तर बिल शहात्तर बिल आम्ही पण ऐकतोय, नेमकं काय झालंय? म्हणजे तुम्हाला गोठाच दिला नाही, गोठा मिळाला नाही की नेमकं काय आहे नेमकं?
नेमका गोटा, विहीर, श- बांबू लागवड, शेततळ तर द- शा- शासनानं देऊन सुद्धा ते मिळालेलं नाही. बोगस बिले दाखवून, बाहेरचे माणसं दाखवून बिल उचललेले आहेत.
नाही नाही, हे गोट्याचे पैसे ह्या लोकांना दिले तर दुसऱ्याला दिले?
दिलेच नाही दुसऱ्यालाच, बाहेरचे बाहेरगावचे लोक.
साधारणतः किती दिले असतील एकाला?
साधारणतः माझा अंदाज ऐंशी हजार रुपये गोट्याला आहेत.
गोट्याला किती आले असतील एकाला? ते ऐंशीचा एक रुपया बी तुमच्याकडे?
एक एक रुपया बी आला नाही, एक सुद्धा रुपया मिळाला नाही.
हा,
बिल तर क्लिअर दाखवाले तिथं.
बर, मग हे कुणाच्या नावानं दिला चेक?
हा, बिल तर क्लिअर. हे चेक बाहेरचे लोक आहेत साहेब, जे बाहेर अर्जुन सोनचे आहेत.
बर, किती किती घोटाळा असेल हा अंदाजा?
हा कमीत कमी तीन ते चार कोटी रुपयाचा घोटाळा आहे.
चार कोटी रुपये, चार चार कोटी रुपयाचा
चार कोटी रुपयाचा घोटाळा.
चार कोटी रुपयाचा, कमीत कमी चार कोटी.
एवढा घोटाळा?
हो सर, एवढा घोटाळा.
तुम्हाला काहीच कळालं नाही का?
एक रुपया ते द्यायला नाही तर कळू दिली नाही देखील आम्हाला.
आम्हाला परवा सतरा सप्टेंबरच्या मीटिंग मध्ये आम्हाला ग्रामसभेमध्ये कळालं, सगळं उघडकीस आलंय.
बर,
माझं नाव मधुकर कोंपले. शंभर टक्के घोटाळा झालेला आहे आमच्या गावात पंचायतला आणि टोटल बिले त्यांनी पंचायतला ओढून घेतले. रोजगार जे काम करणार आहेत, रोजगार सेवक आणि म- ग्रामसेवक,
नेमकं घोटाळा कसं करत होते बरं हे
हे बाहेरच्या गावांनी लोकायला दाव- र- काम कामगार म्हणून धावले रोजगार हमीचे आणि बिले त्यांच्या खात्यावर टाकले बारा बारा हजार आणि साठ बासष्ट जे रु- हजार रुपये बिल आहे.
रोजगार हमीचे? हा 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 म्हणजे रोजगार हमीचे बारा आणि साठ हजाराचा चेक.
हा, चेक पंचायतला ओढून घेतला सरपंचानी.
ही चेक कुणाला दिला? बर, आणि ती कुणाला दिला पुन्हा?
हा, पुन्हा ते पंचायतला जमा ठेवून तेच त्यांनी खर्च वापरत राहील, ब- बाकी कुणाला दिला नाही.
किती लोक असतील बाबा हे?
हे अंदाजे बघा, काही प- पंचावन्न लोक आहे टोटल.
बर.
हा, पंचावन्न लोक आहे.
नाही, पैसा गेला कुठं असेल?
गेला तर सरपंचाला माहित काय केला त्यालाच माहित.
नाही, सरपंचाला आम्ही बोललो दोन एकर शेतच आहे, मी गरीब आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला.
अहो सरपंचानं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस निवडीच्या वेळेस.
सरपंचाच्या खात्यावर सरपंचाने दुसऱ्याचे खाते दाखवून दुसऱ्याच्या खात्यावर जमा पैसे.
नाही.
माझं नाव माधव व्यवसा बडेवार, राहणार कलकोटी, तालुका चाकूर येथील रहिवासी असून माझ्या गावात ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
जे तर त्या हे जर नाही न्याय आम्हाला नाही मिळाला तर आम्ही उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आम्ही उपोषण करू किंवा आत्मदहनाचा इशारा देऊन आत्मदहन करण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहे.